नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इलेक्ट्रिक मोटारसाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा त्याची माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर Shrikant tos यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑल करा. तर मित्रांनो, तुम्हाला MahaDBT पोर्टलवरती यायचं आहे आणि MahaDBT पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जो काही युजर ID आणि पासवर्ड आहे तो टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. व तुमचं जर नवीन नोंदणी जर तुमची करायची असेल तर नवीन नोंदणीसाठी सुद्धा मी एक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, तर तिथे जाऊन तुम्ही जी काही प्रोसेस आहे ती करून घ्या. तर मी आता इथे लॉग इन करणार आहे. आता इथे पाहू शकता मी कॅप्चर वगैरे टाकून लॉग इन करत आहे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारचा काही इंटरफेस येईल. इथे पाहू शकता अर्ज करा एक टॅब आहे, कृषी विभाग अर्ज करा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता सिंचन साधने व सुविधा यामध्ये ज्या काही बाबी आहेत त्यामध्ये 2 नंबरची बाब म्हणजे सिंचन साधने व सुविधा या बाबीला तुम्हाला निवडायचं आहे. बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमचा तालुका जो आहे, ज्या शिवारामध्ये तुमची जमीन आहे तो तालुका निवडायचा, तुम्हाला तो शहर निवडायचा आहे आणि तुम्हाला मुख्य घटक सिंचन साधने आणि सुविधा हे निवडून तुम्हाला पंपसेट बाबीमध्ये पंपसेट इंजिन मोटार जे काही 3 नंबरला ऑप्शन आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे बऱ्याचशा ज्या काही योजना आहेत ते तुम्हाला माहीत आहेत. यामध्ये पाईप, पंपसेट आणि इंजिन मोटार या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर आता मी इथे क्लिक करून घेतो. त्यानंतर इथे उपघटक आहे, तुमचा जो सर्वे नंबरमध्ये तुमचे जर अधिक एकापेक्षा अधिक असतील तर तुम्ही तो सर्वे नंबर निवडून घ्यायचा आहे. इथे उपघटकामध्ये तुम्हाला इलेक्ट्रिक सिंचन पंप म्हणजे जो काही पंप घ्यायचा आहे तुम्हाला, इलेक्ट्रिक मोटार किती स्टारवाली, 4 स्टारवाली म्हणजे 4 स्टार रेटिंग असलेली घ्यायची आहे 10 HP पर्यंतची, आणि तुम्हाला पूर्वसंमतीशिवाय पंपसेट इंजिन मोटार अनुदानास पात्र असणार नाही अशी जी काही टिक मार्क आहे ते टिक करून जतन करा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता जतन करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंट प्रोसेस येईल. आता माझी ऑलरेडी पेमेंट केलेली आहे मी PVC pipe टाकताना, त्यामुळे मला पेमेंट करण्याची गरज नाही. तुम्ही पेमेंटसुद्धा करू शकता. पेमेंट UPIद्वारे करायचे आहे. त्यानंतर तुम्ही अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर पहा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे प्राधान्य द्यायचे आहे तुम्हाला, तुमच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांसाठी तुम्हाला प्राधान्य क्रमांक द्यायचे आहेत. ज्या योजनेला जे प्राधान्य पाहिजे, तुम्हाला कोणती योजना सर्वात अगोदर पाहिजे त्या योजनेवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन येईल. मित्रांनो, मागे सांगितलं पर यानंतर तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन येईल, तर पेमेंट करून घ्यायचे आहे. आता माझा अर्ज जो आहे तो सादर झालेला आहे, मला पेमेंट करण्याची गरज पडलेली नाही. तर अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant tos यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.